सो मित्रांनो, आज आपण एक टॉपिकवर डिस्कशन हे करणार आहे की बरेचदा तुम्ही आम्हाला विचारता की डॉक्टर, मला 1-2 आठवड्यापासून पाठदुखी होती आणि आम्ही जवळच्या डिस्पेन्सरीमध्ये डॉक्टरांना दाखवलं आणि ते मला म्हणाले की आमच्या मणक्यात गॅप पडली. सो मणक्यात गॅप पडू शकते का? काय आहे हे नेमकं, ते आपण आज समजूया. सो बेसिकली मणक्यात कधी गॅप पडत नाही. दोन मणक्यांच्या मध्ये जी आपण एक्सरे मध्ये स्पेस बघतो, ती गॅप हॉलो नसते, त्याच्यात हवा नसते किंवा ती व्हॅक्युम नसते. त्या ठिकाणी एक इम्पॉर्टंट स्ट्रक्चर असतं, जे दोन मणक्यांच्या मधलं कुशन किंवा आपण त्याला डिस्क म्हणतो, ती असते. एक्सरे मध्ये ते दिसत नाही, पण बरेचसे जे डॉक्टर्स, अनट्रेन्ड डॉक्टर आहेत, जे स्पाईन स्पेशालिस्ट नाही आहेत, ते त्याला गॅप पडली आहे म्हणून सांगतात, पण ॲक्च्युली तसं काही नसतं. या आपण समजूयात या स्पाईनच्या मॉडेलवरनं. सो या ठिकाणी आपल्याकडे हा स्पाईनचा मॉडेल आहे. आपल्या स्पाईनमध्ये 33 मणके आहेत. प्रत्येक दोन मणक्यांच्या मध्ये हे असं कुशन असतं. सो ही गॅप पडत नसते, गॅप पाहिजे असते. गॅप कमी झाली तर प्रॉब्लेम होतो. ती कमी केव्हा होते? मणक्याची गादी झिजली की त्याची हाईट कमी होऊ शकते आणि ती हाईट कमी झाली की गादी दबल्यामुळे पसरते साईडला आणि ती अशी बाहेर येते आणि ती बाहेर आली की पायाला जाणाऱ्या जे नसा असतात त्यांना ती कॉम्प्रेस करू शकते, त्यांच्यावर दाब देऊ शकते, इरिटेट करू शकते आणि मग तेव्हा ते दुखणं पायात वगैरे यायला लागतं. कधी कधी फक्त गादीची हाईट कमी झाली तर पाठदुखी सुद्धा होऊ शकते, कारण त्याच्यामुळे दोन मणक्यांच्या मधल्या मागे जो स्पायनल जॉईंट असतो त्याच्यावर जास्त ताण येतो. ह्या जॉईंटवर, हा स्पाईनचा जॉईंट आहे, त्याच्यावर जास्त ताण आला की मग पाठदुखी सुरू होते, because the disc height is lost. So आज आपण हे शिकलो की गॅप पडत नाही, गॅप कमी होते. गॅप पडणं हा कुठला आजार नाहीये, ॲक्च्युली चुकीचं मिसनोमर आहे. तर आपण मिनरल वॉटरला बिसलेरी बोलतो, तसं ते गॅप पडण्याबद्दलचं म्हणणं आहे. नेक्स्ट टाइम जेव्हा तुम्हाला कोण सांगतंय की मणक्यात गॅप पडली आहे, तर गॅप कधी पडत नाही. गॅप असते, ती कमी झाला की त्रास होतो. Thanks.